कसे कीर्तनकार आपण जे आहेत ते आपल्या कार्यक्रमात आणले पाहिजेत, हा ज्याच्या ज्या त्या आयोजकांचा प्रश्न असतो. पण मला असं वाटतं की तो वैचारिकतेचा पण प्रश्न आहे आणि तो विचार करून तसे कीर्तनकार आणले तर आपल्या घरातली मुलं घडतील, आपल्या घरातले जे कोणी लोक तिथं ऐकायला जातात ते ऐकून आल्यानंतर आपल्या घरात जो बदल होणार आहे तर त्या कीर्तनातले काही शब्द, काही वाक्य, काही जे काही सांगितलं जातं, काही गोष्टी सांगितल्या जातात त्या ऐकून बऱ्याच गोष्टींची चर्चा घरात होत असते. लहान मुलं अनेक कीर्तनामध्ये जात असतात आणि तिथं जर अशा पद्धतीनं जर असल्या काही गोष्टी सांगितल्या जात असतील, त्याच्यावर जर काहीतरी चुकीचं बोललं जात असेल, चुकीचे संदेश दिले जात असतील, तुमच्या आई वडिलांना तुझा बाप काय करतो, तुझा तुझी आई तिकडनं तिकडून आली का, अरे हे कीर्तनकारांचे शब्द नाहीयेत. कीर्तनकार हे आई साहेबांशिवाय बोलत नाहीत, कीर्तनकार हे वडिलांशिवाय बोलत नाहीत. तुम्ही जर बाप बोलायला लागला, आईला काहीतरी वेगळेच शब्द बोलायला लागला, जे मी इथं बोलणार नाही कारण तुमच्या कीर्तनात आम्ही ऐकलेले आहेत, महिला कीर्तनकार सुद्धा महिलांना ज्या पद्धतीनं बोलतात, तुम्ही हे अजिबात अशा पद्धतीचं जे आहे ते बोलू नका, कारण ते प्रबोधन असू शकत नाही. मग एकतर तुम्ही कीर्तनकार म्हणून जी काही पदवी लावता ती काढा आणि तुम्ही कॉमेडियन जे आहात म्हणून तुम्ही तिथं जा, तर जे संत साहित्याचा अभ्यास आहे ज्याच्यामुळे आयुष्यात कोणाचं तरी चांगलं होणार आहे, अशा पद्धतीच्या चांगल्या गोष्टी कीर्तनकारांनी शिकवणं गरजेचं आहे.